मित्रांनो नमस्कार. राज्यसेवा पूर्व परीक्षेची पहिली answer key महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आज डिक्लेअर केली आहे आणि ती घोषणा आपण बघूया. तर या answer key ही जी घोषणा आहे यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की तुम्हाला जर पेपर वन आणि पेपर टूमध्ये जर काही उत्तरांबद्दल जर आक्षेप असेल तर त्याबद्दल तुम्हाला त्याबद्दलचं जे रिप्रेझेंटेशन आहे, अभिवेदन, ते एकाच पाकिटातून परंतु स्वतंत्र पानावर आधीप्रमाणेच स्पष्टीकरण आणि संदर्भ देऊन, म्हणजे तुम्ही ज्या उत्तरांवर आक्षेप घेतलाय त्या उत्तरांचे रेफरन्सेस कुठल्या पुस्तकातून घेतलेलं आहे, ते स्टँडर्ड टेक्स्टबुक आहे का किंवा गव्हर्नमेंटची वेबसाईट किंवा गव्हर्नमेंटचं पब्लिकेशन आहे का, त्यानुसार तुम्हाला ते त्याचं पेज नंबर आणि तो रेफरन्स देऊन तुम्हाला ते आयोगाच्या ऑफिसमध्ये ह्या दिलेल्या पत्त्यावर पाठवायचं आहे. हा पत्ता इथे तुमच्यासमोर आहे आणि हे तुमचं जे पत्र आहे हे दिनांक बारा एप्रिल दोन हजार सतरापर्यंत, म्हणजे आजचा दिवस तर गेला, पुढच्या सहा ते सात दिवसांमध्ये आयोगाच्या ऑफिसपर्यंत पोहोचेल याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. ठीक आहे. तर मग आतापर्यंत तुम्ही तुमचा score काउंट केलाच असेल तर तो score किती आहे हे या व्हिडिओच्या खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही टाका. आपण मुलांचा ॲव्हरेज score बघूया आणि let's hope for the best की तुमचं सेकंड answer key लवकरच एक महिन्याभरामध्ये जेव्हा डिक्लेअर होईल तेव्हा तुमचं मुख्य परीक्षेसाठी तोपर्यंत सिलेक्शन झालेलं असेल. त्यामुळे मधला काळ मी जसं तुम्हाला सांगितलं तसं वाया न घालवता तुम्ही अभ्यास करत राहा. फक्त तुमचा score किती आला आहे हे तुम्ही पेपर वन, पेपर टू आणि total असं कॉमेंट सेक्शनमध्ये खाली लिहायला विसरू नका. ठीक आहे. मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि आज रात्री आपण जनरल स्टडीज पेपर टूसाठीची स्ट्रॅटेजी मी पोस्ट करण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे तुम्ही आता फक्त खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुमचा score किती आला आहे ते कळवा. ठीक आहे.